एक. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? ए एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस, बी सव्वीस जानेवारी सोळाशे तीस, सी पंधरा ऑगस्ट सोळाशे सत्तावीस, डी एक मे सोळाशे तीस. बरोबर उत्तर ए एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. दोन. छत्रपती शिवाजी महाराजांचे आईचे नाव काय होते? ए जिजामाता, बी साईबाई, सी यशोदाबाई, डी तुळसाबाई. बरोबर उत्तर ए जिजामाता. तीन. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? ए शाहू महाराज, बी संभाजी महाराज, सी शहाजीराजे, डी बाजीराव पेशवे. बरोबर उत्तर सी शहाजीराजे. चार. शिवाजी महाराजांना कोणत्या नावाने ओळखले जाते? ए मुघल सम्राट, बी रयतेचा राजा, सी दिल्लीचा सुलतान, डी पेशवे. बरोबर उत्तर बी रयतेचा राजा. पाच. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला? ए तोरणा किल्ला, बी रायगड किल्ला, सी सिंहगड किल्ला, डी प्रतापगड किल्ला. बरोबर उत्तर बी रायगड किल्ला. सहा. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले राज्य कोणते? ए मुघल साम्राज्य, बी मराठा साम्राज्य, सी ब्रिटिश साम्राज्य, डी निजामशाही. बरोबर उत्तर बी मराठा साम्राज्य. सात. शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? ए रामदास स्वामी, बी तुकाराम महाराज, सी नामदेव महाराज, डी एकनाथ महाराज.
बरोबर उत्तर ए रामदास स्वामी. आठ. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? ए रायगड किल्ला, बी शिवनेरी किल्ला, सी प्रतापगड किल्ला, डी तोरणा किल्ला. बरोबर उत्तर बी शिवनेरी किल्ला. नऊ. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? ए सोळाशे पंचेचाळीस, बी सोळाशे एकोणसाठ, सी सोळाशे चौऱ्याहत्तर, डी सोळाशे ऐंशी. बरोबर उत्तर सी सोळाशे चौऱ्याहत्तर. दहा. शिवाजी महाराजांनी कोणती भाषा राजकारभारासाठी वापरली? ए फारसी, बी उर्दू, सी संस्कृत, डी मराठी. बरोबर उत्तर डी मराठी.